शाहिद भाई अभिनंदन म्हटलं.
Thank you, thank you, thank you boss.
काय आनंद कसा आहे आज?
मागे सर, मागे सर.
आज आनंद काय, आज आनंद गगनात मावं नाही की आज आनंद.
मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पुसेगावच्या मानाच्या हिंद केसरी मैदानामध्ये आणि ज्या जोडीनं वडकीचं मैदान गाजवलेलं, आज पुन्हा एकदा तीच जोडी पाहिली आणि आज सर्व प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पुन्हा पाहिली आणि आज पुन्हा या जोडीनं प्रेक्षकांची मनं जिंकली आणि आज फायनलला प्रवेश केलेला आहे. दादा नमस्ते, काय सांगाल आज, काय आनंद आहे आज?
नमस्ते. आज भरपूर आनंद आहे, कारण आम्ही गटाला गाडी पळल्यापासूनच म्हणलेलो गाडी आज आपली राहणार आहे, कारण गाडीला गॅस तेवढा लागलेलाच आपला.
हा बरोबर. मला वाटतं काहीतरी 61 गटामध्ये पाहिली, 63 मध्ये पाहिली, एक गॅप मिळाला म्हणजे साधारणतः गट झाल्यानंतर सेमीला थोडीशी विश्रांती पण मिळाली म्हणावं लागेल बस.
63 मध्ये 5 नंबर तास. हा, भरपूर गॅप मिळाला. हा, विश्रांती भरपूर मिळाली.
बरं, शाहिदबाईंचा काय कॉल वगैरे झाला का नाही? काय
इथं नेटवर्क नसल्यामुळे कॉल बी लागणार आणि काय सांग.
शाहिदबाईंना कॉल लावलेले व्यस्त लागतात कॉल, म्हणजे किती फोन येत असतील त्याचा काय पत्ताच नाही.
हा,
ज्यावेळेस तुम्ही फायनलला गाडीवर आलेली, अक्षरशः डोंगरावरून पण प्रेक्षक ओरडत होते, म्हणजे प्रेक्षकांना माहीत झाले की ही जोडी बाबा आदत वासरे ही दोघं आहेत, त्याविषयी काय सांगाल?
कारण प्रेक्षकांच्या मनातली जोड आहे, आदत आदत असल्यामुळं दोन्ही गाडीला लय गॅस लागतो या, आणि त्यामुळं मग पब्लिकला माहितीच होतं गाडी लागणार आहे.
हा बर बर. आणि दादा आहेत, दादा काय आज काय एक मानाचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान, शाहिदबाईंचं काय म्हणजे स्टारच चालले म्हणावं लागेल का? वडकीचा गुलाल घेतला म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की महत्वाचं मैदान असतं तिथं गुलाल घ्यावं आणि आज मला वाटतं मागच्याच आठवड्यामध्ये वडकीचा गुलाल, आज पुसेगावचा गुलाल, काय सांगणार?
आनंद आहे, भारी वाटत.
हा अजून आहेत बरीचशी मेंबर.
शिवपेश
काय रे
बोल बोल.
नाही.
आमचा गाडी पुढे धरायला गेली असते.
बैल आवरत होती का फायनल पळून आल्या, सेमी फायनल पळून आल्यानंतर?
आवरत.
हा काय आनंद आहे आज?
लय आनंद आहे बरं.
हा काय काय बघतोस बैलाचं, कसं काय काय सचिनचं?
दाराय असतील माझ्या.
बर, दादांकडे येतो. दादा, शाहिदबाई जसं म्हटले तसं एक म्हणतात ना ते आगामी काळातला सचिन तेंडुलकरच म्हणावं लागेल बैलगाडी क्षेत्रातील
हा, आगामी काळात बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर
100%.
100%.
आणि आता <clears throat> काय होतं की आता वडकीचं मैदान झालेलं असतं, एक थोडस दबाव असतं की बाबा त्याच पद्धतीनं एक प्रेक्षकांच्या नजर असते ते बाबा कशा पद्धतीने जोडी पळते, तसं काय होतं का की बाबा कशा पद्धतीने जोडी पळेल वगैरे असं काय मनामध्ये प्रेशर वगैरे होतं का काय?
हा, वडकीत पळेल पण प्रेक्षकांना माहित नव्हती हीच जोडी आहे म्हणून.
हा
पण आता पुसेगावमध्ये सगळ्याला माहित होतं सचिन आणि लक्ष पाळणार आहे ती, म्हणून भरपूर पब्लिक होतं, त्यामुळे बी थोडं वाईज हे झालं.
हा बर. आणि लक्षाविषयी काय सांगाल? लक्ष हा
लक्ष पण एक नंबर बैल आहे, सेम निंबाळकर सर सर्जाची कॉपी आहे, वेगात शेवटचा आहे, गाडी कोणाला देणार तर नाही देणार गाडी.
नाही.
आता काय इच्छा पूर्ण केलंय सचिन म्हणावं लागेल.
हा, सचिनने इच्छा पूर्ण केली, 100% केल्या.
हा हा,
मैदानाचा गुलाल मिळाला म्हणजे सगळं काही मिळालं.
सगळं काय आहे त्यात. आणि सर्व टीमचे हा बोला, काय म्हणते?
खूप असा आनंद आहे हिंदकेसरी मैदानाच्या गुलाला.
हा
त्यामुळे शाहिदभाईचं खूप म्हणजे आता त्यांचा इथं नेटवर्क नसल्यामुळे कॉल नाहीये, पण त्यांच्याशी म्हणजे असं त्यांच्या छातीत आनंद मावत नसेल इतका मोठा आनंद आहे त्यांचा.
बर
हिंदकेसरी मैदानाचा गुलाल आज आदत जोडीने घेतला.
बर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. शाहिद भाई अभिनंदन म्हटलं.
Thank you thank you thank you boss.
काय आनंद कसा आहे आज?
मागे सर, मागे सर.
आज आनंद काय, आज आनंद काय, गगनात मावं नाही की आज आनंद.
आणि
आजचा आनंद हा अविस्मरणीय आज आनंद आहे आजचा.
आणि तुमचं म्हणजे भावना सर्व काही सांगून जाते दादा.
नाही नाही, 100% त्या सगळ्या तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, आपल्या सगळ्या परिवाराचा आशीर्वाद आहे, त्यामुळे काय ते.
आणि आज परमपूज्य सेवागिरी महाराजांचा सुद्धा आशीर्वाद मिळाला तुम्हाला 100%.
हा 100% सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मोठा मिळाला आपल्याला. आणि ते खरंच जे म्हणतात ना ते सत्य घडलं की की महाराज हे खरंच गरिबांच्या आणि त्यांच्या म्हणजे हे नेहमी हृदयात राहते.
दादा किती इच्छा होती पुसेगाव, किती इच्छा होती पुसेगावचा गुलाल घ्यायचा?
माझी सगळ्यात मोठी इच्छा पुसेगावच्या मैदानासाठीच होती आणि आतापर्यंत सगळा माझा जो हा आहे तो 100% हा पुसेगावच्या ह्याच्यातच होता.
हा,
ती पुसेगावच्या मैदानासाठीच हा तास होता इतका चालू होता.
आणि शाहिदभाई खरंच मानलं पाहिजे जोडीला, कारण वडकीसारखं मैदान जिंकलं आज, पुसेगावचा गुलाल घेतला.
हा
दोन्ही मोठी मैदानं सलग जिंकले जोडीनं.
हा, त्या लक्षाचं बी आणि सचिनचं बी मनापासून मी हे आहे, ऋणी आहे, त्यामुळे ते बोलू शकत नाही इतका आनंद त्यांनी आज आमच्यासाठी दिलेला आहे.
दादा भावनिक दिसताय तुम्ही आत्ता, म्हणजे जरा थोडस
भावनिक म्हणण्यापेक्षा हे म्हणजे ह्या क्षेत्रातील सगळ्यात महत्वाचा क्षण असेल तो हा पुसेगावचा हिंद केसरीच्या मैदानाचा आहे आणि त्याला आपण गुलालाला पात्र ठरणे म्हणजे आपण 100% सगळ्या म्हणजे हे
बर सर्व जिंकल्यागतच आहे यामध्ये.
जिंकलं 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 आपलं सगळं जिंकलं आपण. आणि खरंच म्हणजे आता न सांगण्याच्या पुढचं
शाहिदभाई तुम्ही नाही इथं नाहीये, तुम्ही अनुभवायला पाहिजे होता, क्षण असायला पाहिजे होता. जेव्हा जोडी जिंकून आली तेव्हा सर्व प्रेक्षक डोंगरावरून म्हणजे ओरडत होते की बाबा ही जोडी जिंकली. त्याविषयी म्हणजे तुम्ही अनुभवायला हवा होता इथे.
सचिन आणि लक्षात सगळ्याच्या हृदयात नाही, त्यामुळं सगळ्यांचाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि सदैव असा आशीर्वाद सगळ्यांचा त्यांच्या पाठीशी राहणार. हा सचिनचा म्हणजे सचिन आणि लक्ष आज हे ते गुलाला पात्र ठरले, पण ह्याच्या माग सगळी तिथं पुसेगावची म्हणजे आज प्रेक्षक आहे त्यांच्या, म्हणजे ते आज खरे आनंदाचे मानकरी आहेत ते.
बर, शाहिदभाई, शुभेच्छा पुन्हा एकदा तुम्हाला, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. अजून मेंबर आहेत.
लय लय उतरू नका, थोडं थोडं विचारा.
काय आहे, आनंद कसा आहे आज?
आज एकदम भारी.
हा.
वडकीला पण हवा, इथं पण हवा.
हा. चालेल, धन्यवाद.